मराठा आरक्षणाच्या मागणीने गेल्या दशकभरापासून जोर धरलेला आहे. पण मराठा आरक्षणाचा संघर्ष खऱ्या अर्थाने 1981 मध्ये माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केला, पण त्यात त्यांना यश मिळालं नाही. म्हणून 1982 मध्ये अण्णासाहेब पाटील यांनी आत्महत्या केली. पण त्यांनी मराठा आरक्षणाची केलेली मागणी आणि तो संघर्ष अजूनही जिवंत आहे. त्यानंतर ओबीसी आरक्षण लागू झाल्यानंतर मराठा कुणबी, कुणबी मराठे यांना आरक्षण मिळालं, पण कुणबी अशी नोंद नसलेल्या मराठ्यांना आरक्षण नाकारलं गेलं. आता थेट 2008 सालची गोष्ट बघूया. बापट आयोगाने मराठ्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घेण्यास नकार दिला आणि मराठ्यांची राज्यभर शांततापूर्ण रीतीने चालू असलेली आंदोलनं बंद झाली. म्हणूनच 2013 साली नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. या समितीने मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अहवाल दिला आणि मराठ्यांना आरक्षण देण्याची शिफारस केली. त्याचप्रमाणे 2014च्या जूनमध्ये पृथ्वीराज चव्हाण सरकारने या शिफारसी मान्य केल्या, पण 2014 नोव्हेंबरमध्ये मुंबई हायकोर्टाने आरक्षणाच्या निर्णयाला स्थगिती दिली. त्यानंतर सत्तेत आलेल्या फडणवीस सरकारने SEBC या प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण दिलं, परंतु सुप्रीम कोर्टाने ते आरक्षण अवैध ठरवलं आणि मराठा आरक्षणाची मागणी मागणीच राहिली. अनेकदा हाती अपयश येऊनही मराठा आरक्षणाची मागणी निकाराने चालू होती. गेली कित्येक वर्ष भव्य शांती मोर्चे काढून, कधी उपोषण करून मराठा आरक्षणाची मागणी जिवंत ठेवली गेली होती, पण तिची तीव्रता हळूहळू कमी होऊ लागली होती. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा चालू असणारा लढा प्रसिद्धीपासून लांब राहिला होता. पण एका आंदोलनाने सगळी परिस्थिती बदलली आणि प्रसिद्धीपासून लांब असलेला मराठ्यांचा लढा अचानक बातम्यांच्या हेडलाईन्समध्ये झळकू लागला. सप्टेंबर 2023ची गोष्ट बघूया. खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणासाठीच्या लढ्याला तेव्हा जीवनदान मिळालं. याच महिन्यात मराठा आरक्षणासाठीच्या लढ्याचं नेतृत्व करणारे नेते म्हणून मराठा समाजाला मिळाले होते ते manoj jarange patil. 2023 मध्ये झालेल्या मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनावर पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. त्याची माध्यमांनी दखल घेतली आणि विविध स्तरातून या विरोधात प्रतिक्रिया उमटू लागल्या. या आंदोलनाने मराठा आरक्षणाच्या लढ्याला अजून व्यापक स्वरूप दिलं. मेनस्ट्रीम मधून बाहेर पडलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला पुन्हा चर्चेच्या मुख्य प्रवाहात आणलं. त्यासोबतच आंदोलनानंतर manoj jarange हे नाव अवघ्या महाराष्ट्राला माहिती पडलं. तसं तर या आंदोलनाच्या आधीपासून कितीतरी वर्ष manoj jarange मराठा आरक्षणासाठी लढत होते, पण त्यांचं नाव प्रसिद्धी झोतापासून लांब होतं. पण या आंदोलनानंतर manoj jarange हे नाव लाईमलाईटमध्ये यायला सुरुवात झाली. सप्टेंबर 2023 मध्ये झालेल्या या आंदोलनानंतर manoj jarange अनेकदा उपोषणाला बसले. सरकारने यावेळी वेगवेगळी आश्वासनं दिली. जरांगेंनी सुद्धा सरकारला अनेकदा मुदती दिल्या, पण मुदत देऊनही सरकारने आरक्षण मात्र दिलं नाही. नंतर मराठा समाजात असंतोष वाढला. मागणी अजूनही तीव्र झाल्याचं पाहायला मिळालं. तसेच या काळात मराठा आरक्षणासाठी अनेक तरुणांनी आत्महत्या केल्याचा प्रकार सुद्धा समोर आला. त्यामुळे आंदोलनाची तीव्रता वाढत असल्याचं पाहायला मिळतं. नंतर मराठा आरक्षणाच्या मागणीची हीच तीव्रता अजून वाढण्यासाठी गावागावांमध्ये साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. शांततापूर्ण पद्धतीने आंदोलन करा, कोणत्याही पक्षाच्या नेत्याला गावात प्रवेश देऊ नका, आमरण उपोषण करा असं आवाहन जरांगेंनी केलं. सोबतच या दरम्यान कुणाला काही झालं तर सर्व जबाबदारी सरकारची असेल असं सुद्धा सांगितलं गेलं. आणि जरांगेच्या याच आवाहनाचा परिणाम म्हणून अजित पवार यांना त्यांचा दौरा रद्द करावा लागला होता. तर केंद्रीय मंत्री भागवतांना त्यांच्या कार्यक्रमाचं स्थान बदलावं लागलं होतं. उपोषण होणार, मग सरकार उपोषण मिटवण्यासाठी आश्वासन देणार, जरांगे ही आश्वासन पूर्ण करण्यासाठी मुदत देणार, ठरलेल्या मुदतीत आश्वासन पूर्ण होणार नाहीत, मग पुन्हा आंदोलन आणि तेच सगळं. त्या सगळ्यातच 2024चं संपूर्ण वर्ष सरलं, पण आरक्षण काही मिळालं नाही. त्यामुळे आता आरक्षण घेऊनच शांत बसणार असा नारा देत जरांगेंनी मुंबई गाठली आहे. तर या आंदोलनाची व्यापकता पाहता मराठा समाजाच्या आशाही पल्लवित झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 40-50 वर्षापासून मराठा आरक्षणासाठीचा लढा चालू आहे, ज्यासाठी अनेकांनी त्यांच्या प्राणांची आहुती दिली आहे, तर अनेकांनी घरदार सोडून मराठा आरक्षणासाठी जीवन समर्पित केलंय. तर मराठ्यांच्या या कैक वर्षापासूनच्या लढ्याला आता तरी यश मिळणार का? मराठ्यांना आरक्षण मिळणार का नाही ही येणारी वेळच सांगेल. पण यावर तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.